पुस्तकार्थ. या पुस्तकार्थ मालिकेतला एकूण पाचवा आजचा भाग. आजच्या भागाचं आपल्या पुस्तक अयोध्येची उर्मिला. अयोध्येची उर्मिला, लेखिका डॉक्टर स्मिता निखिल दातार, प्रकाशक ग्रंथाली प्रकाशन, पुस्तकाचं नाव अयोध्येची उर्मिला. उर्मिला हे रामायणातलं एक अत्यल्प चर्चित असं व्यक्तिमत्व, अशीच सर्वसामान्य वाचकांच्या मनातली प्रतिमा. पण स्वयंवर या एका शब्दामध्ये स्त्रीची अस्मिता किती गुंतलेली असते आणि त्या गुंतण्याचे कंगोरे आयुष्यभर तिला कसे वेधतात याचं चित्रण म्हणजे डॉक्टर स्मिता निखिल दातार यांची अयोध्येची उर्मिला ही कादंबरी. अगदी तसंच उपेक्षा स्वीकारण्याची लहानपणापासून सवय लागली किंवा लावून घेतली असं व्यक्तिमत्व म्हणजे रामायणातली उर्मिला असं प्रभावी चित्रण करणारं पुस्तक म्हणजे डॉक्टर स्मिता निखिल दातार यांची अयोध्येची उर्मिला ही कादंबरी. डॉक्टर स्मिता दातार यांची अयोध्येची उर्मिला या कादंबरीचे प्रकाशक आहेत ग्रंथाली प्रकाशन. या 294 पानी कादंबरीची पहिली आवृत्ती 25 डिसेंबर 2023 रोजी प्रसिद्ध झाली होती. 400 रुपये किंमत असणाऱ्या या पुस्तकाची दुसरी आवृत्ती सन होजे येथे प्रसिद्ध झाली. काही वेळेला मी स्मिता निखिल दातार असा उल्लेख केला, काही वेळेला मी डॉक्टर स्मिता दातार असा उल्लेख केला. याचं कारण असं की या पुस्तकाच्या मुखपृष्ठावरती लेखिका म्हणून डॉक्टर स्मिता दातार असंच नाव लिहिलंय, पण पुस्तकाच्या पहिल्याच पानावर पुस्तकाच्या शीर्षकाच्या खाली जिथे लेखकाचं किंवा लेखिकेचं नाव येतं तिथे डॉक्टर स्मिता निखिल दातार असं दिलंय. म्हणलं उर्मिला या नावावरती बोलत असताना किंवा पुस्तकावर बोलत असताना लेखिकेच्या नावावरती अन्याय करणं हे उर्मिलेच्या इतिहासाला साजेसं झालं तरी आत्ताच्या भावनेला होणार नाही, म्हणून दोन्ही नावं घेतली. या पुस्तकाची पहिली आवृत्ती प्रसिद्ध झाल्या झाल्या मी त्यावेळेला ती वाचली होती, पण मोकळेपणाने सांगतो अगदी घाई गडबडीत वाचली होती आणि त्याच वेळेला मनाशी खुणगाट बांधली होती की हे पुस्तक एकदा नव्यानं पुन्हा वाचलं पाहिजे. अगदी आत्ता उर्मिलायन हे नाटक बघायला गेलो आणि या भावनेनं पुन्हा उचल खाल्ली आणि त्या नाटकाचा पहिला अंक झाल्यानंतरच ताबडतोब ऑनलाईन नोंदवलं होतं, पण त्यावेळेला ते मिळालं नाही म्हणून नंतर घरी आल्या आल्या ग्रंथाली प्रकाशन केंद्राकडनं केलं होतं. त्या आधीच्या वेळेला गडबडीत हे पुस्तक वाचलेलं होतं, पण आता दुसऱ्यांदा आल्यानंतर मात्र एका बैठकीमध्ये नीट सविस्तर वाचून घेतलं. त्यांनी समाधान झालं नाही म्हणून दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच पुस्तक नव्यानं वाचतोय असं वाचलं. या तीनही वेळा वाचताना खरं सांगायचं म्हणजे दोन गमतीचे विचार माझ्या मनामध्ये आले होते.
आज हे पुस्तक वाचत असताना पुन्हा एकदा ते नव्यानं आठवले एवढं इतकंच. यातला पहिला विचार म्हणजे उर्मिला या व्यक्तिमत्वावरचं पुस्तक नाताळ किंवा ख्रिसमस किंवा 25 डिसेंबरला प्रकाशित व्हावं हा किती विचित्र योगायोग आहे. पण त्यावेळेला असंही वाटलं नाही तर उर्मिला कधी नाताळ साजरा करणार. मग लक्षात आलं की 25 डिसेंबर हा दिवस ग्रंथाली वाचक दिन म्हणून साजरा करते, गेली अनेक वर्ष करते. त्या दिवशी ग्रंथाली दिवसभर अनेक कार्यक्रम आयोजित करत असते आणि त्यातला एक भाग असतो अनेक पुस्तकांचं सामूहिक प्रकाशन. ते 2023 मध्ये अशाच एका कार्यक्रमामध्ये डॉक्टर स्मिता दातार यांच्या अयोध्येची उर्मिला या पुस्तकाचं प्रकाशन झालं होतं. हे लक्षात आलं आणि मनामध्ये आलं की उर्मिला तेव्हाही आणि आत्ताही तशी एका बाबतीत दुर्दैवीच, कारण सदैव तिचं वर्णन म्हणजे अनेकातली एक अशी स्थिती रामायणातही आणि पुस्तक प्रकाशनातही. आता दुसऱ्यांदा हे पुस्तक वाचताना मात्र पुलावरनं आणि पुलाखालून पुष्कळ पाणी वाहून गेलाय. आता या पुस्तकावर आधारित असं उर्मिलायन हे नाटक मराठी रंगभूमीवर चांगल्या अर्थानं सर्वार्थानं गाजतंय. अगदी अलीकडच्या काळामध्ये त्याला झीचे 8 पुरस्कार मिळाले आणि मटाच्याही नामांकनामध्ये त्याचं 7 ते 8 वेळा त्याची नामांकन आहेत. हा व्हिडिओ तुम्ही ऐकेस्तोवर कदाचित त्यातली काही नामांकनं पुरस्कारामध्ये परिवर्तित झालेली असतील. पण हे नाटक पाहिल्यावर, त्याच्यावरती सविस्तर फेसबुक पोस्ट लिहिल्यावरही हे पुस्तक पुन्हा पुन्हा नीट वाचण्याची उर्मी मानावर झाली आणि ते पुस्तक मी लगेच मागवून मागवलंही. इथंही एक गंमत, या पुस्तकाची ते नाटक पाहत असतानाच अमेझॉनवरती जेव्हा ऑर्डर दिली तेव्हा तिथे आउट ऑफ स्टॉक हे देत होतं आणि म्हणून घरी आल्यावर मगाशी म्हटलं तसं ग्रंथालीच्या वाचक केंद्रावरती त्याची ऑर्डर नोंदवली आणि जे अमेझॉन आउट ऑफ स्टॉक असं दाखवत होतं त्यांनी मला काहीही न कळवता दुसऱ्या दिवशीच माझ्या हातात मिळेल अशा पद्धतीनं उर्मिला, अयोध्येची उर्मिला हे पुस्तक पाठवून दिलं. मनात आलं की उर्मिला हे कोडच आहे तेव्हाही आणि आत्ताही. हे पुस्तक वाचत असताना मनात आलेला दुसरा गमतीचा विचार म्हणजे कलम 370 सारखा विशेष दर्जा ही संकल्पना काही आजची नाही, पार रामायण काळापासून आहे. कारण डॉक्टर स्मिता निखिल दातार यांच्या अयोध्येची उर्मिला या कादंबरीत असा एक प्रसंग आहे की राजा दशरथानं जेव्हा कैकई राजावरती स्वारी केली त्यावेळेला त्याला कैकई दिसली आणि तिच्यावरती तो मोहित झाला, अक्षरशः तिच्या प्रेमात पडला आणि त्याच्या आणि कैकईच्या वयामध्ये असलेलं अंतर लक्षात न घेता राजा दशरथानं कैकईला मागणी घातली. पण यांच्या वयातला अंतर पाहू जाता कैकईचे वडील या विवाहाला फारसे तयार नव्हते. पण राजा दशरथाचा दबदबा, त्याच्या साम्राज्याचा विस्तार आणि एकंदरीतच त्याचं बाकीचं वैभव याचा इतका दबाव होता की ते नाही म्हणू शकले नाहीत. आणि हे स्पष्ट करताना कैकईच्या वडिलांनी राजा दशरथाला असं सांगितलं की राजन, माझी मुलगी मी तुम्हाला देतो, पण खरं म्हणजे तुमच्या वयामध्ये खूप अंतर आहे, त्यामुळे मी थोडासा नाखुश आहे.
पण तरीही मी तुमच्या विवाहाला संमती द्यायची राजकीय कारण आहेत, पण माझी एक अट आहे आणि ती अशी की कैकईचं विशेष स्थान, कैकईचा विशेष दर्जा, कैकईचा विशेष अधिकार हा अयोध्येमध्ये आजन्म अबाधित राहिला पाहिजे. हा प्रसंग वाचला, खरा खोटा माहिती नाही, पण हा प्रसंग वाचला आणि मनामध्ये आलं की राजा दशरथ ही अट मान्य करतो हे बरोबर आहे, मग त्यावेळची राजा दशरथाची स्थिती आणि एकंदरीतच काश्मीरमध्ये कलम 370 मान्य करण्याची स्थिती याच्यामध्ये काही साम्य आहे का? दुसरं मनामध्ये आलंय की हा प्रसंग पुस्तकात वाचत असताना तर ते फारच आलं की कैकई हे रामायणातलं कलम 370 आहे, मंथरा ही रामायणातली शेख अब्दुल्ला आहे आणि उर्मिला ही रामायणातली अमित शाह आहे. खरं म्हणजे कैकई असं कलम 370 असणं, मंथरा ही शेख अब्दुल्ला असणं किंवा उर्मिला हे अमित शहा असणं हा एका स्वतंत्र लेखाचा, खरं म्हणजे एका स्वतंत्र पुस्तकाचा विषय होईल. मी तयार आहे हे पुस्तक लिहायला. असो, अयोध्येची उर्मिला हे या पुस्तकाचं शीर्षक वाचलं आणि तेव्हापासूनच एक वाचक म्हणून माझी उत्कंठा सुरू झाली. कारण उर्मिलेला एकदम इतका मान, कारण खरं म्हणजे लहानपणापासून आपण रामायणाविषयी इतकं वाचतो, आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की रामायणात आणि एकंदरीतच त्यावर आधारित अशा ललित साहित्यात सुद्धा उर्मिला, शत्रुघ्न, भरत आणि शत्रुघ्न यांच्या पत्नी ही सर्व पात्र म्हणजे अनुल्लेखाचे अधिकारी आहेत, अनुल्लेखाचे अधिकारी. अशात एकदम ही उर्मिला अयोध्येची उर्मिला आणि तेही पुस्तकाचं शीर्षक आणि नाही का? कारण काय आहे, सध्या अयोध्येचा रामही गाजतोय. मनात आलं की अयोध्येचा किंवा अयोध्येची असं विशेषण तुमच्या नावाच्या मागे लागलं की एकंदरीतच तुमचं तुमचं श्रेय, तुमचं तुमचं यश, तुमचं तुमचं भागधेय तुम्हाला मिळायला तुम्हाला प्रचंड वेळ वाट पाहावी लागते. त्यात त्या त्या व्यक्तीचा दोष असू दे किंवा नसू दे. असं वाटण्याचं अजून एक कारण आहे, ते म्हणजे या कादंबरीची सुरुवात होते ती एक महिला संशोधिका राजस्थानाच्या वाळवंटात उर्मिलेचं मंदिर शोधते आहे अशा संदर्भानं. आणि राजस्थानात एक म्हण प्रचलित आहे, ती राजस्थानी म्हण अशी आहे की जिथे इतिहास पुरला जातो तिथं वर्तमान वाळवंट होतो. जिथे इतिहास पुरला जातो तिथे वर्तमान वाळवंट होतं आणि असं वर्तमानी वाळवंट भविष्यकाळ सांगत भूतकाळाकडं नेतं. वाक्य पुन्हा म्हणतो, राजस्थानी म्हण अशी आहे की जिथे इतिहास पुरला जातो तिथं वर्तमान वाळवंट होतं आणि असं वर्तमानी वाळवंट भविष्यकाळ सांगत भूतकाळाकडं नेतं. किती सूचक, समर्पक आणि सांकेतिक आहे हे सगळं.
पुस्तकाच्या सुरुवातीपासून हा संदर्भ माझ्या मनाशी घोळत असतानाच या पुस्तकात एक प्रसंग येतो. तो प्रसंग राजा दशरथ यांच्या मृत्यूनंतरचा आहे. राजा दशरथ यांच्या मृत्यूनंतर सर्वजण त्यांची समजूत घालून त्यांना परत आणायचं म्हणून राम, सीता आणि लक्ष्मण यांना भेटायला वनात जातात. त्या राम, सीता आणि लक्ष्मण यांना परत घेऊन यायचं म्हणून त्यांच्यासाठी बरोबर दोन रिकामे रथ नेलेले असतात. पण राम, सीता आणि लक्ष्मण हे असं परत यायला नकार देतात. हा संदर्भ घेत या कादंबरीत वाक्य येतं, उर्मिलेचं आयुष्य त्या दोन रिकाम्या रथांसारखं रिकाम रिकाम झालं होतं. उर्मिलेचं आयुष्य त्या दोन रिकाम्या रथांसारखं रिकाम रिकाम झालं होतं. हे वाक्य या कादंबरीचं उपशीर्षक होऊ शकतं किंवा ध्रुवपद. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतात ध्रुपद धुमार असतात ना, तसं. असाच अजून एक अत्यंत सुंदर संदर्भ या पुस्तकात आणि या पुस्तकावर आधारित नाटकातही आहे. उर्मिला. उर्मिला या नावाचा अर्थच मुळी अत्यंत सुंदर किंवा अतिशय सुंदर असा आहे. उर्मिला या नाटकात आणि या पुस्तकात तिच्या सखीला सांगते की लक्ष्मण वनवासात गेलेल्या 14 वर्षांच्या काळात उर्मिला फक्त लक्ष्मणाचंच चित्र काढत राहील. ती असं का करणार आहे असं तिची सखी उर्मिलेला विचारते. त्यावर उर्मिलेनं दिलेलं उत्तर आहे, स्वामींचा चेहरा 14 वर्षांनी मी विसरलेला असलं विसरून गेले तर, स्वामींचा चेहरा 14 वर्षानंतर मी विसरून गेले तर, म्हणून मी फक्त माझ्या स्वामींचं म्हणजे लक्ष्मणाचं चित्र काढेन. या पुस्तकाच्या मनोगतात या पुस्तकाच्या लेखिका डॉक्टर स्मिता निखिल दातार मामा वरेरकर यांच्या भूमिकन्या या नाटकाचा अतिशय समर्पक असा उल्लेख करतात. तो वाचताना सहज मनात आलं की धाडीला तिने का रामवनी या नाटकात ही उर्मिलेचा उल्लेख आहे की. हे उल्लेख आठवण्याचं कारण म्हणजे उर्मिलेच्या आयुष्याचा पूर्वार्ध वाचताना सहजच मनात येतं की कोणत्याही घरातलं दुसरं अपत्य हे जरा एक्स्ट्रोव्हर्टच असतं. अयोध्येची उर्मिला हे पुस्तक वाचत असताना आणखी जाणवणारी एक अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे उर्मिलायन हे नाटक या कादंबरीवर आधारित आहे, पण ही कादंबरी म्हणजे ते नाटक नव्हे. या कादंबरीत आणि नाटकात काही प्रसंग, काही संवाद हे अगदी सारखे आहेत. दोन्हीकडे लेखिका एकच असल्याने कॉपी केली असं म्हणता येणार नाही इतकंच. पण काही काही प्रसंग दोन्ही ठिकाणी वेगवेगळे दाखवले आहेत. उदाहरणार्थ वनवासात जाताना लक्ष्मण उर्मिलेला भेटलाच नाही असं उर्मिलायन हे नाटक दाखवते, पण या कादंबरीत हे दृश्य जरा वेगळ्या पद्धतीने येतं, ते वेगळं चित्र दाखवतं.
अर्थात हा फरक तपशिलाचा आहे, तत्वाचा नाही. पत्नी म्हणून उर्मिलेची परवानगी न घेता, तिला न सांगता, तूही माझ्याबरोबर वनवासात चल असं न म्हणता लक्ष्मण रामाच्या पाठोपाठ वनात गेला, हा यातला कळीचा मुद्दा. आणि त्याबाबत उर्मिलेच्या मनात सुरू असलेलं विचार मंथन म्हणजे हे पुस्तक डॉक्टर स्मिता निखिल दातार यांचं अयोध्येची उर्मिला. असाच एक भाग किंवा उदाहरण म्हणजे मांडवीला तिच्या लहानपणापासून राणी व्हायचं होतं आणि त्यामुळे तिच्या मनात सीता आणि उर्मिला यांच्याबद्दल एक वेगळी भावना होती, असा एक संदर्भ या पुस्तकात आहे. पण असा संदर्भ या नाटकात नाही. हा संदर्भ इतरही कुठे फारसा वाचलेला आठवत नाही. कदाचित हे एक साहित्यिक स्वातंत्र्य असावं. तसं असलं तरी हे साहित्यिक स्वातंत्र्य अत्यंत लोभस आहे. याचाही संदर्भ नामसदृश विशेष म्हणून आजच्या राजकारण आणि समाजकारण याच्याशी जोडता येईल का, हा ज्याचा त्याचा प्रश्न. अशा लोभस साहित्यिक स्वातंत्र्याचं कदाचित या पुस्तकातलं अजून एक उदाहरण म्हणजे शत्रुघ्नानं राजा दशरथ यांचा अंत्यविधी केला. शत्रुघ्नानं राजा दशरथ यांचा अंत्यविधी केला. या पुस्तकात उर्मिलेच्या मनातले विचार शब्दबद्ध करताना एके ठिकाणी लेखिका लिहितात की लक्ष्मणाच्या आईनं लक्ष्मणाला रामाशिवाय जगायचं शिकवलंच नव्हतं. उर्मिलेच्या मनात आलेला विचार शब्दबद्ध करताना लेखिका स्मिता निखिल दातार या पुस्तकात एके ठिकाणी लिहितात की लक्ष्मणाच्या आईनं लक्ष्मणाला रामाशिवाय जगायचं शिकवलंच नव्हतं. एकंदरीतच नवऱ्यावरचा राग, उद्वेग, संताप अगदी मनातल्या मनात व्यक्त करताना सुद्धा नवऱ्याच्या आईचा उद्धार किंवा उल्लेख करायचा ही परंपरा इतकी जुनी असेल असं मला वाटलं नव्हतं. या पुस्तकात वाचकांना भेटणारी, पुस्तक वाचकांना दिसणारी उर्मिला नेमकी कशी आहे असा प्रश्न वाचकांना पडू शकतो. असं कुठेतरी या पुस्तकाच्या लेखिकेला कदाचित कुठेतरी वाटलं असावं. त्यामुळे जणू काही त्या उर्मिलेचं प्रिस्क्रिप्शनच ते लिहून देतात. डॉक्टर आहेत ना. या पुस्तकात एके ठिकाणी हा प्रिस्क्रिप्शन देणारा संवाद आहे. मी व्यक्तीशी विवाह केलाय, मला परमप्रिय असलेल्या व्यक्तीशी मी विवाह केलाय, मला सिंहासनाशी विवाह करायचा नव्हता. स्वतःकडे महत्व घेण्याची अशी सुद्धा मला सवय नाही, पण मी स्वत्व विसरत नाही. प्रत्येकाला स्वतःची बुद्धिमत्ता आणि मतं असलीच पाहिजेत. प्रेमात व्यक्तीची ओळख हरवता कामा नाही.
माझ्यापुरता सांगायचं तर मी माझ्यासारखी वागेन. माझी आयुष्याची पराक्रमाची स्वप्न लहान असली तरी ती माझी आहेत. वाक्य पुन्हा म्हणतो. डॉक्टर स्मिता दातार यांनी उर्मिलेच्या स्वभावाचं प्रिस्क्रिप्शन शोभेल असा लिहिलेला संवाद आहे हा या पुस्तकात येणारा. मी व्यक्तीशी विवाह केलाय, मला परमप्रिय असलेल्या व्यक्तीशी. मला सिंहासनाशी विवाह करायचा नव्हता. स्वतःकडे महत्व घेण्याची अशी सुद्धा मला सवय नाही, पण मी स्वत्व विसरत नाही. प्रत्येकाला स्वतःची बुद्धिमत्ता आणि मत असलं पाहिजे. प्रेमात व्यक्तीची ओळख हरवता कामा नये. माझ्यापुरतं सांगायचं तर मी माझ्यासारखी वागेन. माझी आयुष्याची पराक्रमाची स्वप्न आहेत, लहान असतील पण ती माझी आहेत. हा प्रसंग वाचत असताना मला राहून राहून अरुणा ढेरे यांच्या मैत्रेयी या लघुकादंबरीची आठवण येते. त्यात नाही का मैत्रेयी याज्ञवल्क्याला सांगत की देणारच असशील तर तुझ्यातली मी मला परत दे, माझं आत्मभान मला परत दे. या पुस्तकात हा प्रसंग वाचला आणि मला वाटतं की हे आत्मभान जपणारी उर्मिला आणि मैत्रेयी एकमेकांच्याच कुळातला असल्या पाहिजेत. हे पुस्तक वाचून खाली ठेवत असताना रामायणावरलं एक आख्यान आठवत होतं. त्या आख्यानात संदर्भ येतो, बगीचातली बकुळीची फुलं उघडून पडली तरी अशोकाची झाडं सांभाळून ठेवावी लागतात, कारण अशोक वृक्ष बगीचा सांभाळून ठेवतो म्हणून बकुळ पुन्हा फुलतं. रामायणातली उर्मिला ही या बगीचातल्या अशोक वृक्षासारखी आहे, कोमल पण काटक. डॉक्टर स्मिता निखिल दातार यांच्या अयोध्येची उर्मिला या पुस्तकातली उर्मिला अगदी अशीच आहे. आवर्जून वाचावं, त्यावर विचार करावा, एकदा नव्हे अनेकदा वाचावं असं पुस्तक डॉक्टर स्मिता दातार लिखित, ग्रंथाली प्रकाशित अयोध्येची उर्मिला. पुस्तकार्थ. मनपूर्वक धन्यवाद.